अं, सामाजिक अं, एकोपा जपण्यासाठी साधू संतांनी आपले प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येक धर्मातील अं, धर्मगुरू असतील किंवा साधू संत असतील, त्यांनी आपल्या धर्माचा आदर करण्याबरोबरच दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचा नाही, ही प्रमुख भूमिका प्रत्येकाने मांडलेली आहे. आणि माणुसकी हाच खरा धर्म आहे. ठीक आहे, हां, जर कोणी चुकीचं त्या ठिकाणी वागत असेल, कुठल्याही समाजाचा असेल, काही परंपरा पाळत नसेल, तर त्या व्यक्तिगत कोण जो असेल तर त्याला तुम्ही शासन केलं पाहिजे.
मुस्लिम समाजामध्ये सर्वच तसं असताना असं नाही आहे. प्रत्येक समाजामध्ये चार दोन टक्के प्रत्येक समाजामध्ये माणसं आहेत असे की ते दोन नंबर करते, दारू विकते, मटका खेळतात असं आहे. पण एकामुळं सर्व समाजाला नाव ठेवणं हा शंभर टक्के चुकीचा विषय आहे. त्यामुळे आम्हाला अनुभव आहे, जो माणूस देवदेव करतो, जो समाजाला मानतो, देवाला मानतो, तो माणूस चुकीचे काम करीत नाही, करू शकत नाही, याची गॅरंटी मला आहे.
आता हे हे जे आता वातावरण बघतो आपण का इथं सर्व समाज, सर्व बांधव आम्ही एक विचाराने एको एकोपाने आहे. आता मढीची जत्रा, पण मढीची जत्रा मढीवाले म्हणते, पण आम्ही म्हणतो आमची जत्रा आहे.
यात्रा ही भटक्यांची पंढरी म्हणून राज्यात ओळखली जाते. यात्रेला शेकडो वर्षाची परंपरा असून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. मात्र यावर्षी मढी ग्रामपंचायतीचे सरपंच तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष संजय मरकड यांनी ग्रामसभा घेऊन त्यामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा असंविधानिक आणि मुस्लिम समाजाबद्दल बदनामीकारक असे आरोप करत ठराव घेतला आहे. असे असताना दुसरीकडे सिन्नरहून नाथाची पायी दिंडी रथयात्रा तीस गावात आली. तीस गावात या पायी दिंडी रथाचे सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वागत केले आणि त्या रथाचा ड्रायव्हरचे नाव विचारले असता गयासभाई असे होते.
सिन्नर ते मढीपर्यंत आम्ही पायदिंडी सोहळा केला. तर आमचे गाडीचे ड्रायव्हर श्री सय्यद मामा रय्याब भाई हे ड्रायव्हर आहे आमचे. तर आम्ही इथून सिन्नर ते मढीचा प्रवास केला तर तीस गावामध्ये आमचं सरसे स्वागत झालं. सर्व सर्व धर्मांनी, हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व धर्मांनी आमचं स्वागत केलं. त्याच्यामुळं आम्ही आभार मानतो. इथून पुढं आम्ही असेच सर्व एकजुटीने राहून आम्ही मढीचा प्रवास असाही करणार आणि असंच राहणार आणि सर्व एकता आम्ही करून आम्ही मढीच्या कानिफनाथांना रोज दर्शनाला येणार.
आमच्या इकडं असंच हिंदू मुस्लिम एकता आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे ना गंमत? एकीकडे भाविकांच्या दिंडीच्या रथयात्रेचा ड्रायव्हर मुसलमान आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष संजय मरकड यांचा मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा असंविधानिक आणि बदनामीकारक आरोप करत ठराव हा विरोधाभास. शेकडो वर्षाची परंपरा, कधीही देवस्थान समितीने असंविधानिक ठराव घेतलेले नाही असे जेव्हा तीस गाव आणि मढीकर तरुण म्हणतात तेव्हा झिरो न्यूजने त्यांच्याशी घेतलेली एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
सर, आपल्याबरोबर आता नितीन लवांडे, सामाजिक कार्यकर्ते, तिसगाव. म लवांडे साहेब, प्रश्न माझा आहे की जसं तुम्हाला कळतं तसे तुम्ही इथली या ही मढीची यात्रा बघतात आणि ज्यावेळेस यात्रा जवळ येते तर आसपास परिसरातील सर्व लोकांमध्ये एक उत्साह निर्माण असतो, परंतु ही पहिली जत्रा आहे जिचं अनाऊन्सिंग होताच एक वातावरण जे आहे थोडंसं ढवळ ढवळल्यासारखं असतं आहे. यावर आपण काय म्हणा?
हा सामाजिक यो एकोपा जपणारा प्रदेश आहे किंवा भाग आहे. तर मुळामध्ये अं, ग्रामीण भागाचं हे अर्थकारण हे शेतीवर आहे आणि शेती शेतकरी हा प्रमुख घटक असल्यामुळं अगदी लहानपणीपासून शाळेत असल्यापासनं मढीची यात्रा म्हणजे या भागाचं आकर्षण असायचं. आणि आम्ही देखील अगदी जसं सम समज आहे पाचवी सहावीपासनं एक आकर्षण, देवाला जायचं, एवढी फुटाणे घ्यायचे, त्यानंतर खेळणी वगैरे. तर ही मग अगदी दोन तीन महिने अगोदरच संक्रांत झाल्यापासनं मढीची यात्रा कधी येईल ह्या आशेने आम्ही सगळे आतुर असायचो. आणि ह्या भागामध्ये की अगदी तिसगावमध्ये जरी असेल तर सगळा समाज गुण्यागोविंदाने नांदतोय, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत कुठलीही अडचण आली नाही. आणि देव हा सर्वांचा असतो. देव हा सामाजिक एकोपा जपण्यासाठी साधू संतांनी आपले प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येक धर्मातील धर्मगुरू असतील किंवा साधू संत असतील त्यांनी आपल्या धर्माचा आदर करण्याबरोबरच दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचा नाही ही प्रमुख भूमिका प्रत्येकाने मांडलेली आहे. आणि माणुसकी हाच खरा धर्म आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी देता येईल.
पण आता जो ठराव आहे याचा आपण काय, आपण याचं समर्थन करतात का निषेध करतात?
नाही, समर्थन करण्याचा काही विषय येत नाही ना. जर तुम्ही एखाद्या समाज म्हणून कोणाला आपण टार्गेट करू शकत नाही. हा देश लोकशाही आणि संविधानावर चालणारा आहे, त्यामुळे ठीक आहे. हा, जर कोणी चुकीचं त्या ठिकाणी वागत असेल, कुठल्याही समाजाचा असेल, काही परंपरा पाळत नसेल, तर त्या व्यक्तिगत कोण जो असेल तर त्याला तुम्ही शासन केलं पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया देतो.
आपल्याबरोबर वाबळे आहे. वाबळे साहेब, मला एक सांगा, आता जो मढी जो ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी घेतलेला जो ठराव आहे याचं आपण समर्थन करतात की याचा निषेध करतात?
नाही, याचा शंभर टक्के निषेध करतो.
त्याचं कारण
त्याचं कारण म्हणजे आमच्या गावातला भाईचारा, आम्ही एक विचाराने पहिल्यापासून राहणार आहे. सगळे हिंदू मुस्लिम एकत्र लहानपणीपासून शाळेमध्ये माझे मित्र जवळजवळ मुस्लिम समाजाचे पण भरपूर होते. पण आत्तापर्यंत असं कधी वाटलं नाही की आम्ही जातीवाद हा काही विषय नाही आहे. आणि दुसऱ्या जातीचा द्वेष करून काय आपलं प्रपंच चालणार आहे का? मी जर मुस्लिम समाजाला नाव ठेवलं किंवा काही दोष केला काही त्याच्याविषयी तर माझा प्रपंच चालणार नाही ना, मला त्यासाठी कष्टच करावं लागतील ना.
मला एक छोटासा छोटासा प्रश्न तुम्हाला थांबवतो की याच्यामध्ये मुस्लिम समाजावर लावलेले जे आरोप आहेत ते तुम्हाला कितपत आणि तुम्ही लहानपणापासून मुस्लिम समाजाला बघतात किती योग्य आहे?
त्यासाठी हां, मुस्लिम समाजामध्ये सर्वच तसं असताना असं नाही आहे. प्रत्येक समाजामध्ये चार दोन टक्के प्रत्येक समाजामध्ये माणसं आहेत असे की ती दोन नंबर करते, दारू विकते, मटका खेळते असं आहे. पण एकामुळं सर्व समाजाला नाव ठेवणं हा शंभर टक्के चुकीचा विषय आहे.
म्हणजे पावित्र्याचा प्रश्न जातीशी,
कारण शंभर टक्के मी मा माझे मित्र आहेत पापाशेठ तांबोळी म्हणून, मी त्यांना ओळखतो. आम्ही रोज जवळजवळ चोवीस घंट्यापैकी वीस घंटे संगत राहतो. त्यामुळे आम्हाला अनुभव आहे, जो माणूस देवदेव करतो, जो समाजाला मानतो, देवाला मानतो, तो माणूस चुकीचे काम करीत नाही, करू शकत नाही, याची गॅरंटी मला आहे. मी लहानपणीपासून त्यांच्यामध्येच आहे ना, वावरतो ना, त्यामुळे. आणि मढीचा विषय तर मढीच्या विषयामध्ये तीसगाव रेवडी मढीची प्रसिद्ध आहे. आणि आमचे मुस्लिम बांधवच रेवडीचा व्यवसाय करतात आणि रेवडी हे प्रसाद म्हणून घेतात. नाशिकवरून, गुजरातवरून बरेचसे लांब लांबून लोक येतात तिथं मढीमध्ये आणि रेवडी हे प्रसाद म्हणून येते. तर रेवडी कोण बनवतं? दुसरे तर कोणी बनवत नाही ना, आणि ते तिसगावमधलेच बनवते, ते आमचेच मुस्लिम बांधव बनवतात ना.
मग आता रेवडीचं काय?
मग आता रेवडीचं काय, ते प्रसाद म्हणून काय नेणार?
आम्हालाच द्यावं लागेल,
ते काय दुसरं चिवडा नेणार का? आता प्रसाद म्हणून रेवडीच नेणार ना.
आम्हालाच पाहुण्यांना साठी घ्यावं लागेल.
हा, आम्हाला आमचे पाहुणे मंडळी तिकडून येते, ती रेवडी प्रसाद म्हणूनच घेऊन जातात ना मढीचे.
पापाशेठ तांबोळी, मला एक सांगा, आता प्रश्न आहे की आपण चर्चा करतोय ते तिसगावात मढीमध्ये बहिष्काराच्या बाबतीत, आणि आज तुमच्याबरोबर इथं जी प्रतिक्रिया देणारी आहे तुमच्या समरणार्थ ही लोक, याबाबत काय म्हणाल?
मग आता हे हे जे आता वातावरण बघतो आपण का इथं सर्व समाज सर्व बांधव आम्ही एक विचाराने एको एकोपाने आहे. आता मढीची जत्रा, पण मढीची जत्रा मढीवाले म्हणते, पण आम्ही म्हणतो आमची जत्रा आहे. तिसगाववाले, पाथर्डीवाले, शेवगाववाले, ग्रामीणचे लोक म्हणते ते आमचे मढी जत्रा म्हणजे आमची जत्रा आहे. आम्ही ह्या दृष्टिकोनाने त्या जत्राकडे बघतो. पण त्या सरपंचाने काय काढलं, बोले मुसलमान यावा नाही. आता ते कसं कोणत्या हिशोबाने केलं, काय केलं, आम्हाला ती पंचायत पडली.
बरोबर डी पी आयचे सूरज शिरसाट, प्रश्न तुम्हाला आता चर्चेमध्ये कळतंच आहे, जसे तुम्हाला तुमच्या तुम्ही बघतायत, तर माझा प्रश्न आहे की हा प्रश्न निव्वळ मढीचा आहे की ह्या भागातील सर्वांचा आहे?
ह्या भागातला सर्वांचाच नाही, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आमचे डी पी आय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्यभाई चांदणे त्यांनी जोशी बाईट ऐकली, त्यांनी मला पहिला कॉल केला की मढीमध्ये असा काय प्रकार घडला की तिथं असं का त्या लोकांना तिथं देवस्थानाला येऊ द्यायचं नाही किंवा त्यांना काही विकू द्यायचं नाही त्या ठिकाणी. त्यांनी मला फोन केल्यानंतर साहेब म्हणलं मी चौकशी करतो. त्यावेळेस मी चौकशी केली, तिथं असं लक्षात आलं की तिथं ठराव तयार करण्यात आला. असा ठराव कुठेही तयार करता येत नाही. असे ठराव जर तयार केले तर ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो या गोष्टीचा. डी पी आय पक्ष हा महाराष्ट्रामध्ये निषेध करणार आहे आणि आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर साहेबाला सुद्धा पत्र देतो की हे चुकीचं आहे, असं घडू नये, कुठेच घडू नये. मुस्लिम बांधवाकडून काय चुकलं असेल किंवा एखाद्या अर्ध्याकडून जर चुकलं असेल त्याला समज द्यावा, पण असा ठराव करणं हा चुकीचा आहे. आणि की आत्तापर्यंत तीस चाळीस वर्षा पन्नास पिढी गेली लोकांच्या, पिढ्यान पिढ्या चालल्या तिथं, आत्तापर्यंत कुणी ठराव तयार केला नाही. हे आम्ही त्याच्यामध्ये गांभीर्याने बाब घेण्याची की आत्तापर्यंत कुठल्याही सरपंचानी किंवा कुठल्या गावात गावा ग्रामपंचायतनी आतापर्यंत एकही ठराव असा तयार केला नाही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला त्या मढीचं एक विशेष वाटतंय की आज पहिल्यांदा ठराव तयार झाला आहे की पहिल्यांदा ठराव करीत असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची कल्पना त्या लोकांना दिली नाही, की त्या लोकांना जी विश्वासात घेतलं नाही की तुमचे लोक या ठिकाणी असं काही देवाचा पवित्र पाळीत नाहीत असं त्यांना विश्वासात घ्यायला पाहिलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांना समज घालायला पाहिजे होती. पण डायरेक्ट त्यांनी ठराव तयार करून ही चुकी केलेली आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
भाऊसाहेब शेलार, प्रश्न आहे की हा आपण जर घटना बघितली, संविधान बघितलं, संविधानामध्ये कलम चौदा जे आहे, हा ह्याच कलम चौदाचं अपमान नाही का?
आता हे जर सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याला स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुत्व ह्या विचाराने चला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितले आणि हे संविधानाचं पालन आपण सर्वच जण करतो. परंतु अचानक कोणीतरी उठणं आणि त्याच्यावर काहीतरी विधान करणं हे मला तरी असं वाटतं की हे चुकीचं विधान आहे. कारण भारत देश हा एकोप्याने चालणारा देश आहे आणि सगळ्यांना गुण्यागोविंदाने नांदणारा हा देश आहे आणि ही संस्कृतीचं पालन आपण सातत्याने केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ही जर अशा घटना हिंदू मुस्लिम हे जातीवादमध्ये हे जे विष पेरल्या जातं आहे सध्याच्या काळामध्ये हे खूप भविष्यासाठी घातक असेल असं मला वाटतं. सुद्धा आता आपण तिसगावमध्ये बसलोय, परंतु ज्या वेळेस आमचे तिसगावचं एक ज्येष्ठ नेतृत्व काशीनाथ पाटील लवांडे हे तिसगाव बघा एका छताखाली ठेवलेलं आहे आणि हिंदू मुस्लिम अजिबात इथं द्वेष, अजिबात इथं काही अशी घृणा, तिरस्कार, तिटकारा असा केलेला नाही. त्यांनी एका छताखाली काशीनाथ पाटील लवांडे आदरणीय ज्येष्ठ नेते यांनी हे गाव ठेवलेलं आहे. म्हणून असं वाटतं की हिमळी देवस्थान आपलं ही संताची भूमी आहे, या संताच्या भूमीमध्ये असं व्हायला नाही पाहिजे असं मला एकंदरीत वाटतं.
तर तुमची भूमिका आता?
मढीला झालेल्या घटनेचा मी निश्चित करतो.
प्रश्न आपला आज तोच आहे की ठराव झाला, ठराव घटनाबाह्य आहे का?
तुमचा जो प्रश्न आहे खरोखर योग्यरित्या प्रश्न तुम्ही केलेला आहे की जो ठराव झाला, मढी ग्रामपंचायतने ठराव घेतला तो खरोखर नियमबाह्य आहे. त्या ठिकाणी काही माहिती अंशी अशा काही गोष्टी कळाल्यात की त्या ठिकाणी ग्रामसेवकावर दबाव आणून हा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. आज या तिसगाव या ठिकाणी आपण जे आमची या ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलात, या ठिकाणी सर्वांनी प्रतिक्रिया दिल्यात. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व सामाजिक कार्यकर्ते हे वैचारिक कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर या घटनेचा आम्ही आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षातर्फे, कवाडे गटातर्फे जाहीर निषेध करतो आणि अशा घटना भविष्यात घडू नयेत, किंबहुना एकाच व्यक्तीला दोन दोन पदं त्या ठिकाणी देवस्थानचं अध्यक्षपद असेल तर त्यावर पण शासनाची कमिटी आहे आणि ग्रामपंचायतचं जे आता नवीन शासकीय नियमानुसार लोकांच्या मधून निवडून आलेले सरपंच, ते सरपंच पण आहेत, देवस्थानचे अध्यक्ष पण आहेत. तर या स सत्तेची मस्ती किंबहुना त्यांच्या डोक्यामध्ये आहे असं मला वाटतं. पण जर आपल्या गावामध्ये अशा प्रकारचे ठराव घेत असाल तर याला आमचा जाहीर विरोध आहे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मुस्लिम समाजच का टार्गेट आहे? उद्या हीच परिस्थिती जर मनुस्मृतीनुसार आमच्या दलित कुटुंबाचाही जर तुम्ही उद्या ठराव घेतला तर मग आम्ही जायचं कुठं? आज जे आम्हाला घटनेने आम्हाला अधिकार दिलेत, बोलण्याचा अधिकार दिलाय, आम्हाला व्यापार करण्याचा अधिकार दिलाय, आम्हाला राहणीमानाचा अधिकार दिलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानामध्ये कुठल्याही व्यक्तीला त्याच्या धर्माशी, त्याच्या व्यवसायाशी, त्याच्या राहणीमानाशी तुम्ही भेदभाव करू शकत नाही. अशी घटनेमध्ये तरतूद असताना जर तुम्ही अशा प्रकारचा कायदा अंमलात नसताना जर तुम्ही हुकुमशाही पद्धतीने तुमच्या सत्तेचा गैरवापर एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट धरून जर करत असाल, तो समाज उद्ध्वस्त करायचं जर कारस्थान करत असाल, यामागे जर तुम्हाला हिंदू मुस्लिम दंगल घडवायचं काही जर याच्या मागचं प्रयोजन असेल आणि इतर राज्यातील इतर हिंदू नेत्यांना मढी या ठिकाणी बोलावून राज्यभरात तुम्हाला दंगली घडवायच्यात का, देशामध्ये दंगली घडवायच्यात का, हिंदू मुस्लिम वाद करायचा आहे का, दलित मुस्लिम वाद करायचा आहे का, सुवर्ण आणि इतर जातींचा वाद करायचा का, अशा कसल्याही घटनेचा मी मरकट साहेब जे अध्यक्ष आहेत आणि सरपंच आहेत त्यांना विनंती करतो, कृपया तुम्ही केलेला ठराव हा माघारी घेऊन मोठ्या मनाने तुम्ही माफी मागा. दलित समाज, सर्व समाज तुम्हाला माफ करेल.
फिरोजभाई, तुमच्या गावामध्ये घरकुलसाठी हे अ, ग्रामसभा आली होती, नेमकं काय?
आमच्या गावामध्ये अ, अगोदर आलवसिंग केलं जातं मंदिरावर. मंदिरावर आलवसिंग झाली का सदर ज्या पण अ, मढी गावातील ग्रामस्थाचे घरकुल मंजूर झालेले आहेत आणि ज्यांचे घरकुल यायचे राहिलेत अशांनी ग्रामपंचायतीमध्ये अ, यावं. इथं ग्रामसभा लावलेली आहे आणि त्यांना प्रस्तुतीपत्र वाटप करायचं होतं. याच्यामुळं गावातील ग्रामस्थ तिथं गेले, कारण दुपारचा टाईम दोन अडीचचा टायमिंग होता, त्याच्यामुळं बाकीच्याला कोणाला माहिती नव्हतं. हा विषय अजेंठ्यावर सुद्धा नव्हता, कारण बी डी ओ साहेबांनी जे पत्र दिलं होतं का फक्त प्रस्तुतीपत्र वाटायचं आहे घरकुलाचं, त्या मीटिंगमध्ये एवढाच विषय घ्या आणि त्यांना प्रस्तुतीपत्र वाटून त्यांचे घरकुलाचे नावं ज्यांचे आले नाही आले ते विषय क्लोज करून टाका. परंतु याच्यामध्ये विषय असा झाला का यांनी हा ठराव घेताना चार पाच जण त्याच्यामध्ये बाहेरचे होते, त्यांनी अर्ज केला. हा ग्रामपंचायतीचा विषय आहे, ग्रामस्थाचा विषय आहे, याच्यामध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन गावामध्ये नाक खुपसलेला आहे. गावामध्ये सलोखा जो एकोप्याचा आहे तो याच्यामध्ये जातीवाद निर्माण करायचं काम केलेलं आहे. बाहेरच्या लोकांनी अर्ज दिलेले आहेत का सदर मुस्लिम नाही नाही ग्रामसभा नव्हती.
म्हणजे ही ग्रामसभा नव्हतीच मुळी.
ग्रामसभा नसल्यामुळं तिथं बाहेरच्या लोकांनी अ, काड्या केलेल्या आहेत आणि त्यांनी ठराव घेतलेला आहे.
की सर्वांना एक तो प्रश्न कायम आहे, यात्रा जत्रेच्या कारभारामध्ये राजकारण येत आहे का?
कुणाला बोलायचं परत बोला.
आता राजकारणाचा भाग नाहीच आहे ना हा. मुळात ही यात्रा आहे, ही आनंदाचा उत्सव आहे, सर्व समाजाचा मिळून एकत्रितपणे साजरा करण्याचा तो उत्सव आहे. त्यामध्ये राजकारणाचा काही विषय आला नाही पाहिजे किंवा तो आणलाही नाही पाहिजे, असे काही होता कामा नये.
तरी राजकारण आल आलंय.
असू शकतं.
आज देशाच्या पातळीवर हिंदू मुस्लिम जे जे वाद आहे तो राजकारणाचा सर्वात महत्त्वाचा मा महत्त्वाचा भाग आहे, ते याला राजकारण म्हणणार नाही का?
आमच्या तालुक्यात तर आम्हाला जाणवत नाही.
आहे की यात्रेत जात्रेत राजकारणला सुरुवात झाली, ही ही याला याबाबत काय म्हणा?
नाही, मला वाटत नाही की यामध्ये राजकारण आलं. की राजकारण आलं म्हणावं तर तर प्रत्येक खेड्यापाड्यात दुसऱ्या गावामध्ये पण पाहिजे होतं. आमच्या गावामध्ये असं आहे की निम्मा मुस्लिम समाज आहे, निम्मे आम्ही ऑदर आहेत, पण आत्तापर्यंत कधीही जातीवाद नाही, काही नाही. आमच्या आजोबाची पिढी गेली, बापाची गेली, आमची पिढी चालली, सर्व एकत्र आहे.
नाही, आता आपण बघितलं लोकसभा झाली, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता आपल्या पुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायम आहे.
हां, शंभर टक्के
लोकसभेला मोठ्या प्रमाणात जातीवाद झाला, तो सु हिंदू मुसलमान झाला. विधानसभेला त्याच्या मोठ्या प्रमाणात परिस्थिती झाला. आता असं वाटायला लागलं की जात यात्रेत आणि जत्रेत जिल्हा परिषदेच्या राजकारणासाठी तर हे होत नाही ना,
आमच्या गावात नाही झाला.
ते असू शकतं, पण आमच्या गावामध्ये तसं काही नाही वातावरण. त्यांचा वैयक्तिक विचार त्यांचे वेगळे असतील, त्यांची विचारधारणा वेगळी असेल. प्रत्येकाला जास्त त्याचा मी हिंदू आहे, मला हिंदूचा अभिमान शंभर टक्के पाहिजे, मला गर्व आहे, पण असं नाही की मी हिंदू आहे मी दुसऱ्या जातीचा दोष केला पाहिजे, असं मला वाटत नाही.
आमचा सरपंच मुस्लिम आहे,
आज महाराजापासून आम्ही ऐकतो, महाराजाचे जे अंगरक्षक होते ते मुस्लिमच होते ना, त्यावेळेस का नाही सुचलं महाराजांनी, का नाही केलं तसं? शिवाजी महाराजाला नाही वाटलं की हे मुस्लिम समाजाचा आहे, हा आपल्याला नको आहे, हे आपला एखादा मराठा पाहिजे आम्हाला, मा हिंदू रक्षक अंगरक्षक, असं का नाही वाटलं ना? समजा मढी गावाला जर तुम्ही ग्रामसभा ठेवली, ग्रामसभेचा विषय असतो की ग्रामसभेचं नोटीस सात दिवस अगोदर दिलं पाहिजे किंवा त्याची अवलसिंग केली पाहिजे गावामध्ये, त्यानंतर ग्रामसभा भरवली पाहिजे, गावातील कोरम पूर्ण, ते पण कोरम पूर्ण झाला पाहिजे, गावातील लोक तेवढे आले पाहिजेत, तर ती ग्रामसभा मान्य केली जाते ना.
गावातल्या मराठीत विषय.
आमच्या गावात
जर
म्हणजे
सरपंच मुस्लिम आहे.
लोकसंख्या राजकारण नाही आम्हाला वाटत नाही राजकारण तिथं होतं.
राजकारण नाही.
मढीपूर तर मढीची लोकसंख्या किती घेऊ, सर्वात मोठं गाव तीस गाव आहे.
नाही, मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की तुम्ही लहानपणापासून मोठे झालात आणि या याच्यामध्ये असं कधी झालं नाही,
हा शंभर टक्के. हा नाही, आतापर्यंत असं कधीच झालं नाही. आम्ही बैलगाडीने जायचो होतो, सर्व एकत्र जायचो होतो ना, हिंदू मुस्लिम आम्ही यात्रेला जायचो होतो ना. हा
म्हणजे रा राजकीय रंग ज्यावेळेस येतो त्यावेळेस राजकारण मोठ्या प्रमाणात येतं.
राजकारण मग मढीला त्यांना पूर्ण वाटत असेल, पण आमच्या गावात तसं वाटत नाही ना. आम्ही आज गोवी गोंद गोवी गोवांद आणतोच ना या ठिकाणी, सर्व जाती भेद सगळे सर्व एकत्र राहतोत ना.
म्हणजे म्हणजे कोणीतरी कोणीतरी खोडसाळपणा करतो याच्यामध्ये गावच्या लोकांचं.
शंभर टक्के कोणतरी खोडसळपणा करते, हा जातीवाद करण्याचा प्रयत्न करते,
आणि या यात्रेमध्ये ज्या जे मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना जो बहिष्कार आहे याचा तुम्ही विरोध करतात आणि ज्यावेळेस यात्रा येईल तुम्ही पुढं तुम्ही सगळे गावकरी पुढे येऊन त्याला
शंभर टक्के विरोध करतो. शंभर टक्के आम्ही जाणार ना. आमचेच गाववाले असतात ना, मढीमध्ये किती घेत, तीस गावचे मोठमोठे व्यापारी आहेत ना. रेव
राज राजकारण आहे का?
चर्चा.
नाही, राजकारण म्हणता येणार नाही, कारण राजकारण जर असतं तर हे बऱ्याच ठिकाणी झालं असतं. राजकारण काय आम्हाला दिसत नाही, पण एक मर्यादित त्यांच्या चार दोन लोकांमध्ये काहीतरी ठरलेलं असेल आणि ते कारण गावाला कुणा विश्वासात घेतलेलं दिसत नाही याच्यामध्ये.
राजकारण दिसतंय का?
आता याच्यामध्ये तुमचा प्रश्न आहे राजकारण, परंतु मढी गावातल्या एका व्यक्तीने ते विधान केलेलं आहे किंवा ग्रामसभेमध्ये तो ठराव पारित झालेला आहे. परंतु ग्रामसभेमध्ये काय असतं की गावाच्या मर्यादितले प्रश्न त्या ठिकाणी मांडायचे असतात. गावातल्या मर्यादित जे येणारे प्रश्न आहेत ते प्रश्न त्या गावामधले प्रश्न मांडायचे असतात आणि त्याचा ठराव पारित करायचा असतो. विनाकारण एका छोट्या छोट्याशी चिंगारी असते, ती चिंगारी विनाकारण भडका लावून जात असते तो. पण तो एका छोट्याशा स सरपंचाने ते विधान केलंय आणि ती कुठेतरी चिंगारी पेटून दिली, कुठेतरी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न याच्यातून असं वाटतो मला.
माझा तुम्ही सगळे तर या गोष्टीचा निषेध करताच आहे, परंतु आता जे जो मेसेज गेलेला दूरवर, आता तुम्ही लोकांना काय सांगाल की
परंतु जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते ते कोण होते, त्यांचे अंगरक्षक होते ते कोण होते, त्यांना आजूबाजूंना जे त्यांचे काही कामं चालवायचे ते कोण होते, अधिक असे मुस्लिम समाजाचे होते आणि ते त्यांनी त्यांनी त्यांच्या विचारावरती चालले होते. आज पण त्यांच्या
म्हणजे आता महाराष्ट्रातील सर्व लोकांनी न घाबरता मढीच्या यात्रेत यायलाच पाहिजे, आमंत्रण
शंभर टक्के गुन्ह्यागोविंदाने यायला पाहिजे. सगळ्याचा अधिकार आहे, सगळ्याला तिथं सगळ्याचा अधिकार त्या ठिकाणी शंभर टक्के आहे, म्हणून यायला पाहिजे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. एक छोट्याशा सरपंचाने ते विधान केले त्याच्यामुळे आम्ही शंभर टक्के निषेध करतो. मोठ्या माणसाने केलं असतं एखाद्या राज्य लेवल स्टेट लेवलच्या तर शंभर टक्के म्हणलं असतं याच्यामध्ये राजकारण आहे, परंतु याच्यामध्ये राजकारण नाही, खोडसाळपणाचं काहीतरी चाललं.
लोकांनी यायला पाहिजे.
यात्रा आहे ती कुणाच्या वैयक्तिक नाही आहे ती, कारण ती एक गावची सर्व स सर्व धर्माचं म्हणजे तिथं क कर्तव्य देवाची स- पार पाडायचा कार्यक्रम.
सर्वांचं सर्व धर्माचं स श्रद्धास्थान आहे, विशेष म्हणजे भटक्याची पंढरी,
मग
भटक्याची पंढरी ती. पहिले ते तिथं आंदोलन केलं आम्ही, वंचित बहुजन आघाडी असं आम्ही असं सगळं त्या टायमाला होतो. प्रकाश आंबेडकर साहेब तिथं आले होते त्यावेळेस आम्ही होतो ना.
तर म्हणजे सगळ्यांनी यायला पाहिजे.
हो.
तुम्ही काय आव्हान कराल?
मी सर्व जे भक्त आहेत, नाथ भक्त आहेत, त्यांना सर्वांना विनंती करेल की तुम्ही यात्रेसाठी या, आम्ही तुमच्यासाठी आहेत. कुठलीही अडचण आली तर आम्ही तुमच्यासाठी उभा राहू.
म्हणजे हे तुम्ही स सर्व आणि रा राष्ट्रीय एकात्मता दाखवायची असेल तर सर्वांनी जत्रेत यावं.
हिंदू मुस्लिम सगळे.
सर्वांनी जत्रात यायलाच पाहिजे.
आता सर्वांनी सांगितलं तर तुम्ही तर सांगायलाच पाहिजे.
मी एकच सांगेन का या जत्राला, ही मढीची जत्रा जरी मानत असेल तर आम्ही तिसगावकर पाथर्डी तालुक्यातले लोक आमच्या गावची जत्रा म्हणून राहतो. तर आम्ही पोलीस प्रशासन तिथं राहणारे, आम्ही तिथं राहणारे, त्यांना सहकार्य करणारे आणि येणाऱ्या भाविकांना बी सहकार्य करणारे.
सर्वांनी यावं.
शंभर टक्के म- मढीची जी यात्रा आहे भटक्यांची पंढरी आहे आणि महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये ती प्रसिद्ध आहे.
मग तीच गाव
की ती म्हणजे भारतामध्ये टॉपची यात्रा आहे, पहिल्या एक दोन नंबर लागेल ते, म्हणजे इतकी मोठ्या प्रमाणात भाविक तिथे येतात, नाथ भक्त येतात पूर्ण देशातून, गुजरात असेल, कर्नाटक असेल आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी भक्त परिवार येतो, बारा बरोतेदार येतो, त्यामुळे काय विषयच राहणार नाही.
अभिनंदन करतो.
एक नागरिक म्हणून मी त्या यात्रेला जाणार आहे आणि माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना पण घेऊन जाणार आहे आणि त्यांना काही संकट येणार नाही याची खबरदारी घेणार आहे, प्रशासनाला मदत करणार आहे. आणि सर्व नागरिकांना सांगतो, ज्या गुन्ह्यागोविंदाने आपण गावामध्ये राहतो, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये राहतो, याच गुन्हे गोविंदाने मढीची यात्रा झाल्यानंतर प्रत्येक गावगावच्या यात्रा या तालुक्यामध्ये भरतात. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, पंथांचे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक धर्मांची यात्रा निघते. त्या ठिकाणच्या यात्रेला सुद्धा तालुक्याच्या प्रशासनाला सहकार्य करून आम्ही स्वतः सर्वांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
म्हणजे तुम्हाला आता ही चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटायला लागलं असेल की आता काय हरकत नाही, आपण स सर्वजण मिळून ही यात्रा गुण्यागोविंदाने साजरी करूया.
सर्व पब्लिक आपल्या इथूनच जाते ना,
कानिफनाथ देवस्थान हे जे आहे हे अठरा पगड जातीचं आहे, हे महाराष्ट्राला पण माहिती आहे आणि इतिहासात पण या देवस्थानची नोंद आहे का हे देवस्थान अठरा पगड जातीचं आहे.
मध्येला कोण रोड नाही पडत, तेच गावावरूनच जाते, जे साईडने जास्त भक्त आहेत ना.
आणि हे स्वराज्य स्थापन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलेलं आहे, हे अठरा पगड जातीला संगत घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आणि हे जे संविधान लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांनी, हे संविधान प्रत्येक माणसाला ज्याचा त्याचा स्वतःचा अधिकार दिलेले आहेत. कुणी कुठं दुकानं लावायचे, काय करायचे, हे स्वतःचे अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आहेत. याच्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांनी मढीमध्ये यावं. याच्यामध्ये मढी ग्रामस्थ ग्रामस्थाचा त्यांना सपोर्ट आहे. हा या.
तर आपल्याबरोबर आहेत सर्वांच्या चर्चेनंतर नसीरभाई इथं आलेले आहे आणि ती राष्ट्रीय एकात्म या मढीची मढीच्या यात्रेची एकात्मता कायम र म्हण यासाठी धडपड करत आहे. आपण शेवटी काय संदेश द्याल?
अनेक शेकडो अनेक वर्षापासून मढीची जी पूर्वापार चालू असलेली यात्रा, पूर्ण देशामध्ये प्रचलित असलेली सुर सुप्रसिद्ध अशी यात्रा, ती यात्रा अत्यंत उत्साहाने, शांततेने आणि सामाजिक एकोप्याने ही पार पाडली जावी ही सगळ्यांची भूमिका आहे. ही भूमिका केवळ मढीची मढीची नाही तर ही तिसगावची आहे. हीच भूमिका संपूर्ण पाथर्डी तालुक्याची आहे, कारण पाथर्डी तालुक्यासाठी मढीची यात्रा हा अभिमानास्पद विषय आहे. पाथर्डी तालुक्यासाठी मढीची यात्रा ही अनेक वर्षापासून ही अभिमानास्पद ठरलेली असली आहे. त्याचं कारण या यात्रेमध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे लोक या यात्रेमध्ये येतात. गुण्या गोविंदाने ही यात्रा साजरी केली जाते आणि या यात्रेला जर कोणी काळीमा फासण्याचं काम करत असेल तर त्याचा या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. आणि कालचा जो तेवीस तारखेचा जो ठराव संबंधितांनी केला, ज्या ग्रामसेवकाने, ज्या सरपंच महोदयाने केला, तो ठराव बेकायदेशीर आहे हे कालच सिद्ध झालं, परवाही सिद्ध झालं.
तो ठराव घटना बाह्य होता. बी डी ओ पाथर्डी प तालुका पंचायत समितीचे बी डी ओ अधिकारी कांबळे साहेब यांनी याची चौकशी केली. आम्ही त्यांना मागणी केली, हे चौकशी करा. चौकशी अंती हा ठराव घटना बाह्य आहे तसा त्यांनी तो प्रस्ताव वरती देखील पाठवला आहे. सर्वांनी हे मान्य केलं की हा ठराव बेकायदेशीर आहे, या ठरावावर कोणीही विश्वास करत नाही, करणारही नाही. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेस, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांना आवाहन करतो की येणारी यात्रा ही जशी आपली परंपरा आहे गेल्या गेल्या अनेक वर्षापासूनची, तशीच ही यात्रा अत्यंत शांततेने आणि उत्साहात पाथर्डी तालुक्याचा अभिमान स्वाभिमान बाळगणारी ठरावी. पाथर्डी तालुक्याचं नाव जसं पूर्वीपासून वरती होतं तसंही ठरावी, त्याला कोणतंही गालबोट लागू देऊ नये. मी आपला सर्वांना आवाहन करतो या यात्रेत आपण सहभागी व्हावे आणि तरुणांना, ज्येष्ठांना, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वजण मिळून ही यात्रा अत्यंत शांततेत आणि उत्साहाने पार पाडू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाता जाता प्रशासनाला, शासनाला विनंती करतो की तातडीने ज्यांनी हा घटना बाह्य ठराव केला, ज्यांनी संविधानाचा भंग केला, की जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलंय, ज्या संविधानासाठी आमच्या देशामधील आमच्या पूर्वजांनी ज्या दे संविधानासाठी आणि देशासाठी स्वतःचे रक्ताची प्राणाची या आहुती दिली, ज्या आमच्या माता भगिनींनी आपल्या पोरांना बाळांना पोरकं केलं, अनेक महिला विधवा झाल्या, त्या संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करीत असताना, संघर्ष कर-, करीत असताना हा संविधानाचा भंग करण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो आम्ही हाणून पाडणार आहोत. आणि तुम्हाला या ठिकाणी अजून एक जाता जाता सांगतो की आम्ही ही यात्रा शांततेत पार पाडूच आणि पार आणि इथून पुढे आम्ही स-, उभ्या महाराष्ट्राला संदेश देणार आहोत की पाथर्डी तालुका हा आमचा शांततेचा आहे, सामाजिक एकतेचा आहे, एका एकोप्याचा आहे. आमची सामाजिक सद्भावना ही कायम अशीच राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय भारत.
आपण बघितलं की मढी येथील आणि मढीजवळील तिसगाव येथील येथील सर्व नागरिक इथं जमले आणि त्यांनी या तिसगाव मढी येथील ज्या सरपंचांनी घेतलेला ठराव आहे त्याचा निषेध केलेला आहे आणि सर्वांना अपील केलेलं आहे की हा प्रश्न निव्वळ मढीचाच नाही तर हा प्रश्न तिसगावचा सुद्धा आहे. हा तिसगावचाच नाही तर हा जिल्ह्याचा सुद्धा प्रश्न आहे. हा जिल्ह्याचाच नाही तर महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा प्रश्न आहे. आम्हाला इथं अखंडता सर्वांमध्ये दिसली पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये कुठेही असं घडू नये म्हणून ते आव्हान करतायत की जत्रेला यात्रेला तुम्ही सर्वांनी या, आम्ही तुमच्या स्वागतासाठी उभे आहोत. कोणाचे कितीही ठराव असो पण तिसगावकर आणि म मढीकर ही पुढं आलेली आहेत आणि तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे. तर सर्वांना हा संदेश आहे की आपण सर्वांनी मढीच्या यात्रेला जरूर जरूर यायचं.
Zero news, it's news impact.